मोबाईलवर आपण सपोज मागे परत येऊया, ते व्यवस्थित सेट करून द्यायचं.
जायखेडा विद्यालयाचे मोठे यश, इन्स्पायर्ड अवॉर्डमध्ये जिल्हास्तरावरून थेट राज्यस्तरावर निवड. बागलाण तालुक्यातील कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूल जायखेडा विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विज्ञान क्षेत्रात घवघवीत यश संपादन केले आहे. जिल्हास्तरीय इन्स्पायर्ड अवॉर्ड विज्ञान मॉडेल स्पर्धेत विद्यालयाची कुमारी अनुष्का दामोदर सोनवणे हिच्या मॉडेलची थेट राज्य पातळीवर निवड झाली आहे. या यशाबद्दल शाळेत आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष समारंभात यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांना बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. दिनांक 10 ते 12 नोव्हेंबर 2025 या कालावधीत झालेल्या जिल्हास्तरीय इन्स्पायर्ड अवॉर्ड स्पर्धेसाठी जायखेडा विद्यालयातून एकूण चार विज्ञान मॉडेल ठेवण्यात आले होते. कुमारी अनुष्का दामोदर सोनवणे, इयत्ता नववी, तुकडी क, हिच्या विज्ञान मॉडेलची जिल्हास्तरावरून राज्यस्तरावर निवड झाली. तिला भावी वाटचालीस डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे यांनी शुभेच्छा दिल्या. यशस्वी विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे यांनी भूषवले, तर माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष अनिल दादा बोरसे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्याध्यापक शेवाळे सर यांनी गुलाब पुष्प देऊन डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे यांचे स्वागत केले. डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलने आपले नाव लौकिक करावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
राष्ट्रीय स्तरावरही जावं अशी आपण सगळ्यांनी तिला शुभेच्छा देऊयात. पहिली गोष्ट, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले आणि त्यांना सर्टिफिकेट मिळाले आणि त्यांना एक रिप्रेझेंटेशन करायचं चान्स मिळाला, त्याबद्दल मी त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो.
या यशामागे विद्यालयातील शिक्षक शिक्षिकांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक शेवाळे VP sir यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्पर्धेत भाग घेतला, तर शेवाळे सचिन सर यांचे मॉडेल निवड आणि विद्यार्थ्यांसाठी बहुमूल्य मार्गदर्शन लाभले.
जवळजवळ 2011मध्ये सुरू केली. सुरुवातीला विद्यार्थ्यांना 5,000 मिळायचे, आता 10,000 मिळतात. सहावी ते 12वी आता सुरू केली, पूर्वी दहावीपर्यंतच होती. प्रत्येक वर्गातल्या एका विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन सेंट्रल गव्हर्नमेंटला करायचं, त्याच्या नावावर एक मॉडेल रजिस्टर करायचं आणि असे जवळजवळ भारतातून 10 लाख मॉडेल हे तिथं मागवले जातात सेंट्रल गव्हर्नमेंटला.
तसेच भोये सर व बिरारी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना नाशिक येथील विज्ञान प्रदर्शनासाठी घेऊन जाण्यासाठी बहुमोल कामगिरी बजावली. यावेळी कुमार प्रयाग संदीपान पाटील, कुमार लोकेश गणेश जगताप व स्नेहल उमाकांत आहिरे यांनी जिल्हा इन्स्पायर्ड अवॉर्डमध्ये सहभाग घेतला.
कार्यक्रमात पर्यवेक्षक Ayre DB sir, Aher sir, Chaudhari sir, Shinde sir या सर्व विज्ञान शिक्षकांसह ज्येष्ठ शिक्षक Deshmukh sir, Gavit sir, Jadhav sir, Nerkar sir, Deore madam, Mhasde sir व इतर सर्व शिक्षक शिक्षकांनी यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे.
पुढे गेलो असतो ना, तेव्हा आम्ही इथं real clock time model fit केलं असतं, म्हणजे ज्याच्याने त्या वापरणाऱ्या स्वतः टाईम सेट करतायत. मग आता इथं आम्ही 20-20 मिनिटचा डिस्प्ले दिलेला आहे, ठीक आहे. आता जेव्हा इथं गुड मॉर्निंग आलं ना.
ते शेत किती लांब आहे ते सेट करून द्यायचं.
पेरणी होऊन जाईल बस. अच्छा.
ते बरोबर तिथपर्यंत जाईल. ते मक्याचे दाणे पडले, ते रिव्हर्स मारेल पुन्हा.
त्याला सेन्सर बसवलंय, सेन्सर केलंय.
असं आहे, हो, सेन्सर आहे, प्रोग्रामिंग आहे, ते डायरेक्ट फिट आहे. तो मोबाईलवरून किती अंतरावर ते पाठवायचं, मक्की टाकत लगेच मागून ते बोऱ्या पण झाकल्या जातील, लगेच रिव्हर्स होईल, लगेच होईल. ते पेरणी खुरपणी पण तसं होईल, वेले टाकणं पण होईल, फवार.